नमस्कार मैत्रिणी, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. लास्ट व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत विणून झालेलं आहे. ओके, आता ह्याच्यानंतर मी एक लाईन तयार केलेली आहे. लास्ट व्हिडिओमध्ये इथपर्यंत विणलं होतं. परत मी 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब, एक सलग विणलेला आहे. हे बघा, इथे या बॉक्समध्ये 2 साखळ्या, खांबावर खांब, परत एक सलग 4 खांब, परत खांब आपले असे बॉक्स तयार केले शेवटपर्यंत. ओके, ही लाईन तयार झाल्यानंतर 5 साखळ्या घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, 5 साखळ्या, 1 2 3 4 आणि 5 हे पलटी मारून घ्यायचं आणि परत खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या, खांबावर खांब, 2 साखळ्या, खांबावर खांब. हे असं आपल्याला कुठपर्यंत करायचं आहे, हा जो खांब आहे इथपर्यंत आपल्याला सगळे बॉक्स विणून घ्यायचे आहेत. ठीक आहे, फक्त इथपर्यंतच विणायचे आहेत. म्हणजे आता टोटल 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 बॉक्स तयार व्हायला पाहिजेत. ओके, ते आपण विणून घेऊया. आपलं विणून झालेलं आहे. आता पुन्हा हा जो मधला गॅप आहे तिथे 2 खांब, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा मधला जो गॅप आहे तिथे 2 खांब आणि खांबावर खांब, असं आपल्याला एक सलग विणत जायचं आहे. हे आता किती बॉक्स विणायचे ते हे सांगते तुम्हाला. 1 2 3 4 5 6 7 8, हे 8ही बॉक्स आपल्याला अशा पद्धतीने विणायचे आहे. प्रत्येक गॅपच्यामध्ये 2 2 खांब विणायचे आहेत आणि परत खांबावर खांब. ठीक आहे, हे 8 बॉक्स झाल्यानंतर हे जे सुरुवातीचे 4 खांब आहेत त्या खांबावर खांब विणायचे आहेत आणि शेवटचे हे 3 जे खांब आहेत ते सोडून द्यायचे आहेत. हे इथपर्यंत विणायचे आहेत. एक सलग आपण अशा पद्धतीने विणून घेऊया. हे अशा पद्धतीने. ठीक आहे, पुन्हा 2 साखळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, 2 साखळ्या, हा मधला गॅप सोडून खांबावर खांब, 2 साखळ्या, खांबावर खांब, 2 साखळ्या, खांबावर खांब. ओके, आता 3 साखळ्या, 2 3 सॉरी 4. हा जो मधला गॅप आहे तिथे मुका खांब आणि हे पलटी मारून घ्यायचं. हा जो गॅप आहे तिथे मुका खांब घालून घ्यायचा, 1 आणि 2. ओके, तर हा जो गॅप आहे तिथे 4 खांब घालायचे, 2 3, 3 साखळ्या म्हणजे 1 खांब, त्या व्यतिरिक्त 3 खांब, असे टोटल 4 खांब विणायचे. 3, हे झाले 4, 2 साखळ्या. 1 मिनिट, इथे जरासं चुकलं आपलं, माझं माझं हे सोडायचं. शेवटची जी डिझाईन आहे की नाही तिथे खांब घ्यायचे राहिले. हे खांबावर खांब, मध्ये 2 खांब, पुन्हा खांबावर खांब, त्यानंतर मग 4 साखळ्या आहेत, 2 3 4, मध्ये मुका खांब, पलटी मारून घ्यायचं, 2 मुके खांब घालायचे या गॅपमध्ये. मग असे दाखवले तसं 4 खांब विणायचे. सुरुवातीला 3 साखळ्या, 3 साखळ्या म्हणजे 1 खांब, त्या व्यतिरिक्त 3 खांब, असे टोटल 4 खांब विणायचे. 2 3, ओके, 2 साखळ्या आणि ते खांबावर खांब. ओके, हे आपलं दुसरं पान, हे आपलं इथून दुसरं पान सुरू होतं. आता काय करायचं आहे, हा जो मधला गॅप आहे तिथे पुन्हा 3 खांब विणायचे, 2 खांब विणायचे आणि खांबावर खांब असा तिसरा खांब. ओके, 2 साखळ्या, खांबावर खांब, 2 साखळ्या, खांबावर खांब, 2 साखळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब.
3 साखळ्यांचा गॅप. ठीक आहे, आता पुढच्या प्रत्येक खांबावर खांब विणायचा आहे. जसं इथे 3 खांब आपण बॉक्स तयार केला तसा या बॉक्समध्ये वाढवायचे आहेत खांब. म्हणजे आता हा बॉक्स काय करायचा, वाढवायचा आहे. इथे या गॅपमध्ये 2 खांब आणि खांबावर खांब, इथनं 3 खांब कमी केले तर इथनं 3 खांब वाढवायचे. ओके, अशा पद्धतीने ही लाईन इथपर्यंत पूर्ण करायची आणि परत मग सेम 2 साखळ्या 1 खांब, 2 साखळ्या 1 खांब आणि प्रत्येक खांबावर खांब विणायचे. हे बॉक्स असे एक सलग तयार करायचे. ओके, हे अशा पद्धतीने इथून कमी केले 3 खांब आणि इथून वाढवले. ओके, आता प्रत्येक 2 साखळ्या खांबावर खांब असे शेवटपर्यंत आपल्याला हे बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. ते बॉक्स तयार करून घेऊया आपण. हे अशा पद्धतीने तयार झालं. आता परत फिरून येताना परत हा जो चौकोन आहे तो सोडून बाकी प्रत्येक ह्याला खांबावर खांब आणि 2 साखळ्या असं एक खांब सोडून द्यायचा हा, आणि बाकी सगळ्या खांबावर एक खांब 2 साखळ्या एक खांब 2 साखळ्या असं बॉक्स तयार करून घ्यायचे. सेम असेच वरती. आता हे बॉक्स किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9, सॉरी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 बॉक्स आहेत टोटल. तर आपल्याला 11वा बॉक्स सोडून द्यायचा आहे आणि हे 10 बॉक्स सेम वरती 10 बॉक्स विणायचे आहेत. ओके, ते विणून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला गॅप आहे तिथे 2 खांब, पुन्हा खांबावर खांब. ओके, परत पुढच्या 3 खांबावर खांब विणायचे, 2 आणि 3. ओके, पुन्हा 2 साखळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, पुन्हा खांबावर खांब, 1 2 आणि 3. टोटल 4 खांब आहेत. पुन्हा 2 साखळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, पुन्हा एक सलग 4 खांब, एक विणलेला आहे, हा दुसरा, तिसरा आणि चौथा. ओके, पुन्हा 2 साखळ्या, आता 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, 1 2 3 4 5 6 7. हे 7 खांब झाले. 2 साकळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब. ओके, सुरुवातीला 7 खांब आणि शेवटचेही 7 खांब. आता पुन्हा हे झालं, पुन्हा 2 साकळ्या, खांबावर खांब, 2 साकळ्या, खांबावर खांब. हा जो मधला गॅप आहे तिथे 2 खांब, खांबावर खांब, 2 साकळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब. हा जो गॅप आहे त्याच्यामध्ये 2 खांब, पुन्हा खांबावर खांब. ओके, आता काय करायचं आहे, हे पलटी मारायचं आणि हा जो धागा आहे बरोबर मध्ये घेऊन यायचा आहे. कुठे, हा जो खांब आहे त्या खांबावर आणायचा आहे. मध्ये म्हणजे त्या शेवटच्या खांबावर आणायचं, सॉरी. 3 साकळ्या, 3, मधला जो गॅप आहे त्याच्यात 2 खांब, पुन्हा खांबावर खांब, 2 साकळ्या, पुन्हा खांबावर खांब आणि हा जो मधला गॅप आहे तिथे पुन्हा 2 खांब आणि खांबावर खांब. पुन्हा 2 साकळ्या, खांबावर खांब, 2 साकळ्या, खांबावर ते अशा पद्धतीने दुसरं पान सुरू होतं. आता काय करायचं आहे, पुन्हा 2 साखळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब. आता एक सलग पुढच्या खांबावर खांब, 1 2 झाले, 3 4, हा जो गॅप आहे तिथे 2 खांब, 5 6 आणि खांबावर खांब 7वा. अरे देवा, धागा गेला पाण्यात माझा. ओके, एक मिनिट. पुन्हा 2 खांब, 2 साखळ्या सोडून, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब. पुन्हा हा जो मधला गॅप आहे तिथे 2 खांब, पहिल्या खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, मधला जो गॅप आहे तिथे 2 खांब, खांबावर खांब. खूप सोपं आहे, फक्त शांतपणे विणणं गरजेचं आहे. 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, 1 2 3 4. ओके, मधला जो गॅप आहे त्याच्या खांबावर खांबच्या 5 6 आणि 7. ओके, आता पुढे प्रत्येक 2 साखळी खांबावर खांब, 2 साखळी खांबावर खांब हे शेवटपर्यंत विणत जायचं आहे. सेम मगासारखं. आता हे 1 2 3 4 5 6 7 8 9 बॉक्स आहेत. आता पुढे आपल्याला 8च बॉक्स विणायचे आहेत आणि 9व्या बॉक्समध्ये ह्या गॅपमध्ये 2 खांब आणि खांबावर खांब असं विणायचं आहे. ठीक आहे, आता सेम इथे वाढवायचा बॉक्स, 2 खांब आणि खांबावर खांब.
तुमच्या साधारण लक्षात आलं असेल डिझाईन कशी आहे ते. पुन्हा एक सलग 3 खांब विणायचे, 1 2, हे 2 आणि 3. ओके, 2 साखळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, पुन्हा मधला जो गॅप आहे तिथे खांबावर खांब, 2 खांब सोडून खांबावर खांब, पुन्हा मधल्या गॅपमध्ये खांबावर खांब, मधल्या गॅपमध्ये 2 खांब, परत खांबावर खांब, 2 साखळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, पुन्हा मधला जो गॅप आहे तिथे 2 खांब, पुन्हा खांबावर खांब, पुढचे 3 सलग खांब विणायचे आहेत. 1 2, सॉरी, हा खांबावर खांब झाल्यानंतर हा 1 2 आणि 3, हे टोटल 7 खांब व्हायला पाहिजेत. 1 2 3 4 5 6 7. पुन्हा 2 साखळ्या, खांब, 2 खांब सोडून खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या, खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या, खांबावर खांब, मधला जो गॅप आहे तिथे 2 खांब, खांबावर खांब, 2 साखळ्या, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, मधला जो गॅप आहे तिथे 2 खांब, पुन्हा खांबावर खांब. ओके, परत काय करायचं आहे, पलटी मारायची आहे. पलटी मारताना काय करायचं आहे, हे जे खांब आहे त्या प्रत्येक खांबावर मुका खांब घ्यायचा आणि धागा पहिल्या खांबावर आणायचा. पुन्हा 3 साखळ्या, 3, मधला जो गॅप आहे तिथे 2 खांब, खांबावर खांब. सेम अशाच पद्धतीने अजून 2 लाईन विणायच्या आहेत. आपण 3 लाईन विणलेल्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो भाग आहे वरती वाढवत न्यायचा आहे. तो वाढवताना हे जे 7 खांब आहेत त्यातले इथून ज्यावेळी आपण खालच्या साईडने विणतो त्यावेळी 1 2 3 हे 3 बॉक्स यायला पाहिजेत. आणि एक मिनिट, ही जी डिझाईन ही अशी तिरकी यायला पाहिजे, हे पान तयार होणार. ओके, हे अशा पद्धतीने पान तयार होणार. त्यासाठी प्रत्येक वेळी आपल्याला हा जो तिसरा 3 साखळ्यांचा खांबाची जी जागा आहे ती सोडून द्यायची आहे आणि हा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये विणायचा आहे. आता इथे विणल्यानंतर 2 साखळ्या खांब सोडून तिसरा खांबावर खांब येणार आणि मधला जो गॅप आहे तिथे 2 खांब, पुन्हा खांबावर खांब आणि 1 2 3 हे जे 3 खांब आहेत ते या लाईनीमध्ये कसे येणार आहेत, 1 2 3. ह्या ज्या 7 साखळ्या आहेत त्यातल्या पहिल्या 3 साखळ्या सोडल्या की तिथे एक बॉक्स तयार होतो आणि ही जागा आपल्याला या बॉक्समध्ये भरून काढायची आहे. तुमच्या लक्षात येईल प्रत्येक वेळी जो गॅप येतो त्या गॅपमध्ये आपण खांब विणलेले आहेत 2 2. ओके, आणि इथून कमी करत गेलेलो आहोत आणि इथून वाढवत आलेलो आहोत. इथे वाढवलं आहे, परत फिरून येताना इथे आपण खांब वाढवतो आणि इथून रिटर्न वरती जाताना इथे खांब कमी करतो आहे. ओके, अशा पद्धतीने अजून 2 लाईन विणायचे आहेत. 1 2 3, अजून 2 लाईन विणायच्या आहेत, अशा 5 लाईन ह्या अजून 2 लाईन विणायच्या आहेत, त्या विणून दाखवते मी. ठीक आहे, लक्षात नाही आलं तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. ओके, पूर्ण डिझाईन झाल्यानंतर तुम्हाला आकार व्यवस्थित कळेल. तोरणाची साईज मोठी आहे त्यामुळे ते व्यवस्थित दिसतं आणि गोंडे लावताना तुम्ही गोल गोंडे लावलात तर ते अजून मोठं होऊन दिसणार. यात तुम्हाला हवा तो कलर तुम्ही यूज करू शकता. सफेद कलर मला आवडतो म्हणून शक्यतो मी सफेद कलर यूज करते तोरण विणण्यासाठी किंवा रुमाल विणण्यासाठी, कारण की हा माझा फेवरेट कलर आहे आणि यात मला ही डिझाईन आहे ती छान दिसते, कलरमध्ये पण छान दिसणार, त्यात काही शंका नाही. ते सॉरी आपापल्या चॉईसवर. काही असेल शंका तर मला सांगा. ओके, 2 व्हिडिओमध्ये बराच गॅप होतो आहे, थोडे आठवड्यात काम असल्यामुळे मला फक्त संडे मिळतो आणि संडेमध्ये दुसरं काही काम निघालं तर मला व्हिडिओ करता येत नाही, वेळ मिळत नाही तेवढा. त्यामुळे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी व्हिडिओ करत जाते. ओके, आता हे मी 3 राऊंड ऑलरेडी विणलेले आहेत, मी 2 राऊंड विणून दाखवते. हे बघा, हे 5 लाईनी झाल्या, 1 2 3 4 आणि 5. ही 6वी लाईन विणताना सेम अशाच पद्धतीने विणली. आता हे पूर्ण 4 खांब, 2 साखळ्या सोडून पुन्हा 4 खांब, परत 2 साखळ्या, हे 3 बॉक्स सेम त्याच पद्धतीने. आता हे जे आहे ते आता प्रत्येक जो मधला गॅप आहे 2 खांब, खांबावर खांब, एक सलग विणत जायचे. आता मधला गॅप आहे तिथे 2 खांब विणायचे आणि पुन्हा खांबावर खांब. मधला गॅप आहे तिथे 2 खांब, पुन्हा खांबावर खांब. पुढचा जो गॅप आहे तिथे पुन्हा वाढवायचा, 2 खांब, पुन्हा खांबावर खांब. ठीक आहे. आता परत पुढे जे खांब आहेत प्रत्येक खांबावर खांब घालायचे, 2 साखळ्या खांबावर खांब, 2 साखळ्या खांबावर खांब, आणि परत रिटर्न फिरून येताना पुन्हा जो, सॉरी एकच मिनटं तुम्हाला दाखवते, पुन्हा 2 साखळ्या खांबावर खांब. आता दुसरा पुढचा जो राऊंड येणार ना त्याच्यात हा जो खांब आहे 1 2 3 4 5 बॉक्स झाले. आता पुढच्या राऊंडमध्ये फक्त 4 बॉक्स येणार, पाचव्या बॉक्समध्ये 2 खांब येणार आणि एक सलग विणत जायचं, हे प्रत्येक खांबावर खांब विणायचं आणि शेवटचे 3 खांब सोडून द्यायचे आणि पुन्हा 2 साखळ्या 1 खांब, 2 साखळ्या 1 खांब इथपर्यंत सेम ही जी डिझाईन आहे इथपर्यंत विणायचं. ओके, हे विणून दाखवते तुम्हाला.
हे अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. ओके, हे पुढे असं हे पुन्हा कमी कमी करत जायचं. नेक्स्ट पेज पान हे अशाच पद्धतीने तयार करायचं. मध्ये हा गॅप येतो, ही लाईन गॅपची येणार, परत पुढची डिझाईन सुरू होणार. ओके, एक साईड पान खालच्या बाजूने आहे, परत दुसऱ्याने वरच्या साईडने आहे. अशा पद्धतीने हे एक एक करत जायचं आहे. हे एक एक पूर्ण पान आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असली तर कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणत्याही कलरमध्ये ही डिझाईन छान दिसणार. ओके, त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. काही शंका असेल तर सांगा, तुमच्या शंका दूर केल्या जातील. ओके, तोरण पूर्ण झाल्यावर एक शॉर्ट व्हिडिओ करून चॅनलवर टाकला जाईल, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की तोरण पूर्ण कसं दिसतं. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचं नीट राहा, काळजी घ्या. बाय.